नमस्कार. दिग्रसकरांच्या गादीवर बसणार कोण याच्यावरून सुरू असलेला वाद आता चांगलाच पेटलेला असतो. तिथे अधोक्षजला गादीवर बसवा असं मोठ्या बाई स्वतःहून बोलत असतात, पण त्यांच्या बोलण्याकडे विशेष कोणाचं लक्ष नसतं. शेवटी चिडून मोठ्या बाई म्हणत असतात, कोणाला कळत नाहीये का मला काय म्हणायचं आहे? माझाच मुलगा अधोक्षज हा दिग्रसकरांच्या गादीचा मान आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता तिथे उपस्थित असलेले काही जण म्हणत असतात, मोठ्या बाई ही तर घराणेशाही झाली, असं आजकाल नाही चालत. त्यावर लगेचच आता मोठ्या बाई म्हणत असतात, घराणेशाहीचा विषय नाहीये, माझा मुलगा देखील आता अधोक्षज महाराज याच नावाने ओळखला जाईल, कारण त्याच्यामध्ये ती कॅपेबिलिटी आहे. अशातच आता मोठ्या बाईंनी अधोक्षजला म्हटलेलं असतं, अधोक्षज कीर्तन करून दाखव तू. अधोक्षज नाही नाही म्हणत असतो, पण जबरदस्तीने मोठ्या बाई त्याला कीर्तन करायला भाग पाडतात. कीर्तन करता करता अधोक्षजमध्ये थांबतो. तो बोलू लागतो, I am so sorry आई, पण खरंच माझ्याच्यान हे शक्य नाही आहे. मला तर कळून चुकलं आहे की मी यासाठी बनलेलो नाही आहे. ज्याचा हा मान आहे त्याला हा मान मिळायलाच हवा, त्यासाठी भले मी काहीही करीन. अशातच आपण पाहतोय आता मोठ्या बाई म्हणत असतात, नेमकं काय म्हणायचं आहे तुला, काय ते क्लिअर कर. आणि अशातच आपण पाहतोय अधोक्षज म्हणत असतो, या गादीवर बसण्याचा मान हा माझ्या बायकोचा म्हणजेच इंद्रायणी अधोक्षज दिग्रसकरचा आहे. त्यावर लगेचच आता तिथे असलेला तो गावातील नेता मोहितराव म्हणत असतो, काय येड लागलंय का तुला अधोक्षज? एका बाईला या गादीच्या मानावर बसवणार आहात का तुम्ही? त्यावर आता थेट मोहितराव आपल्या सहकाऱ्यांना म्हणत असतो, आपल्याला असं होऊ द्यायचं नाहीये, हा आपल्या सगळ्यांचा अपमान आहे. आतापर्यंत पुरुष चालवत असलेली गादी एक बाई चालवणार, काय राहिलं मग पुरुषांचं? असं आता मोहितरावने भडकवून आपल्या सहकाऱ्यांना म्हटल्यावर ते सहकारी म्हणत असतात, अगदी बरोबर बोलताय मोहितराव, तुम्ही जे बोलाल तेच आम्हाला मान्य आहे. असं बोलून आता तिथे उपस्थित असलेल्या सहकाऱ्यांनी मोहितरावला पाठिंबा दर्शवलेला असतो. पण तेवढ्यात आपण पाहतोय अधोक्षज पुढे येतो. तो म्हणत असतो, मोहितराव मी तुमचा आत्तापर्यंत मान ठेवत आलो, पण यापुढे ठेवीन याची काही शाश्वती देत नाही. त्यावर आता मोहितरावला थेट मोठ्या बाई म्हणत असतात, मोहितराव, माझा मुलगा जे काही बोलतोय त्याचं वाईट वाटून घेऊ नका, पण एकच गोष्ट लक्षात ठेवा, तो कधीही चुकीचं बोलत नाही. हे वाक्य ऐकल्यावर मोहितराव म्हणत असतात, काय म्हणायचं काय तुम्हाला? आणि अशातच आता मोठ्या बाई म्हणत असतात, याचा अर्थ हा आहे की माझ्या मुलीला जर इंदूला या गादीवर बसवायचं असेल तर निश्चितच त्यामागे काहीतरी कारण असणार आहे. ते कारण आपण शोधलं पाहिजे. त्यावर मोहितराव म्हणत असतात, असली कारणं शोधण्यासाठी मी जन्माला आलेलो नाही आहे, माझ्याकडे अनेक कामं आहेत, झक मारा तुम्ही. असं बोलून आता थेट मोहितरावने या मोठ्या बाईंना फाट्यावर मारलेलं असतं आणि लगेचच आता मोहितराव आपल्या फोर व्हीलर गाडीमध्ये बसून तिथून जात असताना गोपाळने त्यांना अडवलेलं असतं आणि थेट विचारलेलं असतं, काय रे मोहित्या, कुठे पळत होतास तू? त्यावर मोहितराव म्हणत असतो, गोपाळ, तोंड सांभाळून बोल, विसरतोयस का तू? आमदार आहोत आम्ही, आमदार. त्यावर आता गोपाळ म्हणत असतो, अरे आमदार या शब्दाचा अर्थ कळतं का तुला? आम म्हणजे सामान्य, सामान्य माणूस आहेस तू आणि लक्षात ठेव, तू नोकरदार आहेस आमचा, आम्ही सांगू ती कामं तुला करावी लागतील. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट गोपाळने मोहितरावची गचांडी धरलेली असते आणि त्याला गाडीतून बाहेर खेचलेलं असतं. मोहितराव म्हणत असतो, गोपाळ सोड माझी गचांडी, तुझी हिंमतच कशी झाली माझी गचांडी धरायची? त्यावर लगेचच आता गोपाळ म्हणत असतो, मोहित्या, तुझी फक्त गचांडी धरली आहे, डोकं फिरलं ना तर एका कचक्यात मान धरीन आणि मग काय होईल? त्यावर लगेचच आता मोहितराव गप गुमान गाडीतून बाहेर येतो. अशातच आता तिथे बऱ्याच लोकांनी हे सगळं पाहिल्यावर अशा पद्धतीने मोहितरावचा अपमान होत आहे हे मोहितरावला पटलेलं नसतं. आता आपण पाहतोय इथे हा जो अधोक्षज असतो त्यांनी स्पष्टपणे आता सगळ्यांना असं म्हटलेलं असतं, या मानाच्या गादीवर माझ्या बायकोला बसवण्यात यावं. शेवटी विठूच्या वाडीतील लोकांनी अधोक्षजचं वाक्य ऐकलेलं असतं आणि त्याला पाठिंबा दर्शवत थेट आता इंदूला मानाचं स्थान हे देण्यात आलेलं असतं. इंदू ही खूप खुश असते, पण तेवढ्यात मोठ्या बाई म्हणत असतात, अधोक्षज, तुझ्या बायकोला समजावून ठेव, काही जबाबदाऱ्या असतात त्या पार पाडल्या पाहिजेत निश्चित. त्यावर लगेचच आता इंदू म्हणत असते, मोठ्या बाई, तुम्हाला तक्रारीची एकही संधी मी देणार नाहीये, फक्त बघा कामाचा कसा धडाका लावते मी. आणि अशातच आता ही जी मोठ्या बाईंची सून इंदू असते, ती लगेचच कामाला सुरुवात करते. इकडे गोपाळने कुत्र्यागत मोहित्याला तुडवलेलं असतं. मोहित्या कसा तरी जीव वाचवून तिथून आता थेट पळून गेलेला असतो.
गोपाळ आणि अधोक्षजने तर मोहितची चांगलीच धुलाई केलेली असते. त्यावेळेला इंदू बोलते, अधोक्षज खरंच मला तुझा खूपच हेवा वाटतो. आज तू माझ्या पाठीशी ठामपणे उभा राहिलास. अरे त्या गादीवर बसण्याचा अधिकार तर तुझा होता, पण तरीसुद्धा तू मला बसवलंस. गोपाळ, खरं सांगू का, कसं मानू तेच मला कळत नाही, समजतच नाही. पण आता मात्र मला एक गोष्ट कळून चुकली आहे, तू प्रत्येक वेळेला माझ्या पाठीशी उभा असशील ना तर मात्र मी काही करू शकते. त्यावेळेला लगेच अधोक्षज बोलतो, गोपाळ दादा तर तुझ्या पाठीशी आहेच, पण मी सुद्धा आहेच. तेव्हा मात्र गोपाळ बोलतो, हे बघ इंदू, मी खरं सांगू का, मी काही तुझ्याशी वाईट वागायला आलो नाही, पण तू मला फसवलंस म्हणून मला राग आलाय. तेव्हा लगेच इंदू बोलते, गोपाळ मी नाही फसवलं तुला, खरं सांगायचं तर तुझं चुकलंय गोपाळ. खरं सांगू का गोपाळ, तुझं वागणं मला कधी पटतच नाही. तेव्हा मात्र गोपाळ बोलतो, झालं, परत एकदा तशीच सुरुवात केलीस, मी काय करू सांग तूच, तू जे सांगशील ना ते मी करेन. तेव्हा मात्र अधोक्षज बोलतो, अरे बस करा, किती भांडताय. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, तुला तर हेच पाहिजे असेल ना, अरे तुला तर बरंच वाटत असणार, किती वेळा सांगायचं तुला, अरे या बाईवरती विश्वास ठेवू नकोस, पण तू मात्र माझं ऐकतच नाहीस, तू स्वतःचं तेच खरं करतोस, अरे असं का वागतोस, कधीतरी माझ्या बाजूने विचार कर. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात. त्यावेळेला अधोक्षज बोलतो, आई मी तुझ्या बाजूने नक्की विचार करेन, पण तू बरोबर असशील तर. आई मला तुझं वागणं खरंच पटत नाही, कारण तुझं वागणं खूप चुकीचं असतं. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, वा अधोक्षज वा, ज्या आईने तुला जन्म दिला त्या आईवरती तुझा विश्वास नाही, जी आई तुझ्या पाठीशी ठामपणे उभी राहिली तिच्यावरती तुझा विश्वास नाही, आणि काल परवा आलेल्या या मुलीवरती तुझा विश्वास आहे. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, हो, कारण इंदू कायम सत्याच्या बाजूने असते, ती कधीच कधीच असत्याची बाजू घेत नाही. आणि खरं सांगू का मोठ्या बाई, तुमचं वागणं मला सुद्धा पटत नाही. मोठ्या बाई तुम्हाला कितीही समजवण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा तुम्हाला समजून कळणार नाही. इंदूसारखी सून मिळायला नशीब लागतं. तुम्ही प्लीज स्वतःहून विचार करा. आज इंद्रायणी अधोक्षज दिग्रसकर म्हणजेच मोठ्या बाईंची सून, म्हणजेच खरं सांगायचं तर आनंदी अंताजी दिग्रसकर यांची सून दिग्रसकरांच्या गादीचा वारसा पुढे चालवणार आहे. या गोष्टीचा तुम्हाला अभिमान नाही?
तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, गप्प बस रे, मुळात मला ही माझी सून आहे हेच पटत नाही. तेव्हा मात्र अधोक्षज खूपच चिडतो आणि मोठ्याने बोलतो, आई बस, यापुढे अशा भाषेत बोलायचं नाही आणि जर का अशा भाषेत बोलण्याचा प्रयत्न जरी केलास ना तर बघ आई, मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र अधोक्षज खूपच चिडलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अधोक्षजला मोठ्या बाईंना समजवण्यात यश येईल का आणि इंदूबद्दल तो त्यांच्या मनातले गैरसमज दूर करू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.